नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज आपण जाणून घेणार आहोत एक अशा पारंपरिक जी श्रद्धा, भक्ती आणि संयम यांचं प्रतीक आहे, ती म्हणजे इंदोरची कावड यात्रा. मी इंदोरला टूरसाठी गेला असताना ज्याच्या नशिबात जे असतं ते नक्कीच त्यांना मिळतं आणि जिथे इच्छा असेल तिथे ऑटोमॅटिक पाय वळले जातात. तसाच प्रकार माझ्या बाबतीत घडला आणि या श्रावण महिन्यामध्ये तिकडे कावड यात्रा शिवभक्त काढले जातात, त्याबद्दलच आपण आज जाणून घेणार आहोत. कावड यात्रा म्हणजे काय? तर कावड यात्रा ही एक पवित्र यात्रा आहे जिथे शिवभक्त खांद्यावर कावड घेऊन पवित्र जल आणतात आणि ते शिवलिंगावर अर्पण करतात. उत्तर भारतात गंगाजल वापरतात, तर indore आणि madyapradesh प्रदेशात ganga जवळपास नसल्यामुळे तेथील लोक ते narmada जल वापरतात, कारण narmada नदी तिथून वाहते आणि हेच गंगाजल मानून ते वापरलं जातं. इंदोरमधील अनेक शिवभक्त Omkareshwar, महेश्वर, नेमावर किंवा होशंगाबादसारख्या narmada घाटावर जाऊन पवित्र narmada नदीचे जल आणतात आणि ही यात्रा पूर्णपणे पायी केली जाते. शेकडो किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर केवळ भक्तीच्या जोरावर ते तिथून जल घेऊन येतात आणि हे जल श्रावण महिन्यामध्येच जे 4 सोमवार असतात, म्हणजे टोटल 28 दिवस, त्या 28 दिवसामध्ये तुम्ही ते जल विशेषतः सोमवारीच शिवलिंगावर तुम्ही अर्पण करायचं असतं. आणि जल घेऊन भक्त इंदोरमध्ये प्रसिद्ध शिवमंदिरात जातात. उदाहरणार्थ अन्नपूर्णा मंदिर आहे, खरजाना महादेव मंदिर आहे, गंगेश्वर महादेव आणि इतर अनेक ठिकाणी हे पाणी अर्पण केलं जातं. विशेषतः इथे तुम्ही जर यात्री जे असतात, जे कावड घेऊन येणारी जर त्यांची वेशभूषा पाहिली तर ते भगवानचं भगवा वस्त्र पेनलेलं असतो आणि तोंडामध्ये बोल बम बोल बम हर हर महादेवचा जल्लोष असतो. रस्त्यावर सेवा मंडळाकडून विश्रांती आणि अन्न व छत्र. काही भक्त उपवास ठेवून संकल्प करतात. तिथे रथ, डीजे, झेंडे आणि सांस्कृतिक वातावरण देखील तिथे आपल्याला पाहायला मिळतं. आणि या श्रावण महिन्यात भगवान शिवावर narmada जल अर्पण केल्याने पुण्य मिळतं आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. आणि ही यात्रा केवळ शरीराची नव्हे तर मनाची आणि श्रद्धेची देखील परीक्षा असते. तुम्ही कधी कावड यात्रेचा अनुभव घेतला आहे का, किंवा तुम्हाला ही परंपरा कशी वाटली? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आणि हे जे समोरचं तुम्हाला दृश्य दिसतंय ते इंदोरमधील अहिल्याबाई होळकर यांचा जो राजवाडा आहे तेथील समोरील जो सर्कल आहे तेथील असून ॲक्च्युली तिथे भव्य बानेश्वरी कावड यात्रा भव्य आयोजन केलं होतं. तेथील सनातनी विधायक गोलू शुक्ला यांनी त्याचं आयोजन केलं होतं आणि योगायोगाने आम्ही त्याच ठिकाणी असल्यामुळे आम्हाला त्या कावड यात्रेचा आणि तिथे प्रोग्रामचा आम्हाला आस्वाद घेता आला. आणि कावड यात्रा पूर्ण केल्यानंतर कावडी आपल्या कावडीत आणलेले पवित्र पवित्र गंगाजल शिवमंदिर किंवा खरजाना महादेव मंदिरात शिवलिंगावर अर्पण करतात. हा अभिषेक अत्यंत श्रद्धेने मंत्रोच्चार करत आणि डमरू शंखाच्या आवाजात केला जातो. कावड यात्रेच्या समारोपानंतर भंडाऱ्याचे मोफत प्रसाद वाटला जातो, त्याचं आयोजन केलं जातं आणि यात यात्रेत सहभागी सर्व भक्तांसाठी अन्नदान देखील केलं जातं. काही ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, भजनाचा कार्यक्रम देखील घेतला जातो. आणि या यात्रेत उत्सव एवढा दांडगा असतो की ढोल, तासे, डीजे, बँड आणि नृत्य करत भाविक मंदिरात पोचतात. बोल बम, Har Har Mahadev.